नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पाटण तालुक्यातील सडावाघापूर या ठिकाणी. मित्रांनो, भव्यदिव्य असं या ठिकाणी ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलं असून पालकमंत्री असं या मैदानाचं नाव आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, ह्याचं नाव काय?
पुष्पा.
पुष्पा. गाव कुठलं?
येळू.
येळूचा पुष्पा आहे मित्रांनो. कुणाबरोबर आहे आज नियोजन दादा? कराडचा बैल आहे. बरं बरं, नियोजन करण्यात आलेलं आहे. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय पालकमंत्री केसरी मैदानामध्ये. घेऊन आलायस?
आज चिक्याला आणलाय.
मित्रांनो, कारुंडीकरांचा चिक्या पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
आज बकासूर आहे.
आज बकासूर बरोबर चिक्या पळताना दिसणार आहे. किती लांब आहे रे?
लांब 150 किलोमीटर आहे.
150 किलोमीटर आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. तुझं नाव काय तुझं? कुठलं गाव? डफळवाडी. आणि आज कुणाला घेऊन आलाय? बोकरवाडीचं. काय नाव आहे तुझं? सर्जा. आणि ह्याचं नाव काय? राजा. कसं काय पायरा आहे सर्जा राजाचा? घरचीच गाडी आहे. पहिल्यांदाच होती का शर्यत तिथे?
हो, इथं एवढी मोठी पहिल्यांदाच होती.
एवढी मोठी पहिल्यांदाच होती. बरं.
नाही तर बाकी छोट्या छोट्या होत्या पहिल्यांदा.
बरं बरं, चल, शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
ए मित्रांनो, काय नाव तुमचं? तुझं नाव काय रे?
अभिषेक.
कुठलं गाव?
काळोली.
काळोली. कुठं आलं ही काळोली? पाटणमधलं. नाव काय बैलाचं आहे?
काना.
कान्हा. कुठल्या खांदी रे हा? डावी. आणि ह्याचं नाव काय? हरण्या. कुठल्या खांदी? 61 बासष्ट उजवी खांद. दोघं बरोबर आहेत का आज? घरचाच साध आहे. दोघं पण काळोलीचेच का? बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
होय.
मित्रा, नाव काय रे तुझं?
अभिषेक जाधव, इस्लामपूर.
इस्लामपूर. आणि आज कुणा घेऊन आलायस?
चान्या, हिंदेश्वरी चान्या.
छोटासा नाही आहे मित्रांनो. कुणाबरोबर नियोजन आहे आज?
आज आपल्यातच आहे वस्तू.
काय नाव आहे त्याचं?
नाव काय दादा? नाव काय आहे?
चित्ता. बरं बरं, चित्ता.
आहे.
बरं, किती लांब आहे मैदान इथनं? 100 100 एक.
आपल्याला पडलं असेल, 100 पडलं असेल आपल्याला.
100 एक. बरं बरं, चला.
बैल बी आजार होता जरा मध्ये.
बरं बरं, आता पहिल्यांदा झालाय का मैदान?
होय, पहिला अड्डा.
बरं, पहिलाच आटा. किती दिवसात नाही गॅपने आलाय बाहेर?
आपण वडगाव एक आटा केलता का आबांच्या होता तेव्हा.
हां.
त्यांची घरची गाडी पळाली.
हां.
तिथनं बैल मग आजारी होता.
बरं बरं, आता आता ओके कवर झालाय सगळं.
आज बाहेर निघाला. झालाय कवर आता काय.
आणि ही वासरू आहे का ते बरोबर? होय. काय नाव आहे तुझं?
चित्ता.
चित्ता आहे मित्रांनो. दादा, नाव काय तुमचं?
सचिन सावंत.
बरं, आणि गाव कुठलं?
काळमवाडी.
काळंबाडी. बरं बरं, मित्रांनो, काळंबाडीचं चित्ता आहे. आज ही सुंदर अशी गाडी पळताना दिसणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
नाव काय आपलं?
अमोल.
गाव कुठलं?
येवला.
येवला. येवला कुठलं?
शिर्डी पशी.
शिर्डी नाशिक येवला.
शिर्डी नाशिक येवला.
बरं बरं. एवढ्या लांब आलाय?
हो.
कुठं मुक्कामाला कुठं थांबला होता?
इथं कराडमध्ये आपलं पैठणीचं दुकान आहे, माऊली पैठणी म्हणून.
बरं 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 बरं. तुमचं कराडमध्ये दुकान आहे का?
हो हो, माऊली पैठणी.
माऊली पैठणी म्हणून. तुमच्या तिकडच्या पैठणी इकडे आणून सेल करता. कशी मागणी चांगली?
हो, नाही इथं कारखाना आहे आमचा, स्वतः बनवतो, मॅन्युफॅक्चरिंग आहे.
मग बरं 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 बरं. आणि कोणता बैल आहे तुमच्याकडं?
माझ्याकडं 13-14 बैल आहे.
13-14 बैल आहेत. आणि हा कुठला आहे?
हा आता घरचंच वासरू आहे.
हां, काय नाव आहे त्याचं?
महबूब.
मित्रांनो महबूब आहे हा. येवल्याचा म्हणू का? येवला गाव म्हणू का?
हा हा, यावला यावला.
येवल्याचा आहे महबूब. आज कोणाबरोबर नियोजन आहे, कसं काय?
आज राजा बरोबर आहे.
कुठला?
कोणत्या गावचा राजा? कोरोळचा राजा.
कोरोळ्याच्या राजाबरोबर आहे.
हो.
बरं बरं. तुमचं प्रेक्षकांना पूर्ण नाव सांगा की एकदा.
अमोल गंगाधर सोमासे.
बरं बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय आपलं?
सागर चव्हाण.
कुठलं गाव?
वडगाव होईल.
वडगाव हवेली. आणि आज कोणता बैल आणलाय?
सोन्या.
मित्रांनो वडगाव हवेलीचा सोने. कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पाळणार आहे काय? राजा, पाटणमधला राजा आहे का? बरं, चला शुभेच्छा.
नमस्ते.
नाव काय आपलं?
संजय विष्णू गव्हाणे.
बरं बरं. आणि गाव कुठलं?
मळी कारखाना गव्हाण.
गव्हाणवाडी. बरं बरं. आणि आज कोणती बैल आणलीत?
आज सुंदर आणि माहिती.
सुंदर माहिती आहे का? बरं बरं. कसं नियोजन आहे आज?
ही गाडी ह्यो त्याला दुसरा पायरा आहे, त्याला दुसरा.
बरं, दुसरा पायरा आहे. बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला. काय नाव तुझं?
जयवंत शिंदे, डफळवाडी.
कुठलं गाव? डप्पळवाडी. इथं खाली आहे का?
हो, इथं खाली.
बरं बरं. आणि बैलाचं नाव?
पहिलाच नाव निशांत.
निशान. कोणाबरोबर पळणार आहे आज?
घरातलीच गाडी आहे.
काय नाव आहे त्याचं? सागर. सागर आणि निशान. बरं बरं. आणि बा कसं वाटतंय आज घराजवळ शर्यत भरली?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना? बरं बरं. चल शुभेच्छा तुला.
हां, धन्यवाद.
काय तुझं?
माझा राहुल
बरं बरं. आणि ह्याचं नाव काय?
सागर.
आणि डपळवाडीच का?
हो हो
बरं बरं. आणि काय कसं काय चालू होत आणली का पहिलं?
हो, चालू.
किती किलोमीटर आहे
इथनं अहो इथं खाली आहे असं.
खाली? पण तरी किती? 1.5 किलोमीटर चालू होत आणली का? बरं बरं. खाली आहे गावात ह्याच्यात?
हां,
बरं, खाली गाव आहे. बरं बरं. चला, किती बैल आहेत पण गावात?
गावात एवढे म्हणजे असे.
ए कुठे गेला?
चारच आणलेत ना? पण भरपूर आहेत का शर्यतीची बैल? बरं बरं. आणि
त्या दोन जोड्यात पळत.
नादावल्यात, लय नादावली ना? बरं बरं. ह्यांचं नाव काय दादा?
कोणाचं?
ह्याचं देशी काय?
सोन्या. हो, गावठी.
कशा गावठी?
गावठी, गावठीमध्ये.
कशात मोडतो? गावठी. त्यो काय नाव आहे त्याचं?
सोन्या.
आणि त्यो दोघं एकत्र पाळणार का?
हरण्या. एकत्र घरचे आहेत.
सोने हरण्या.
घरचे आहेत.
वर चरायला इकडे येत असतील की नाही?
नाही, आमची तिथं मंदूरचे आहेत ना आमचे.
मंदूर का?
हा, तिथंच खाली एकच गाव आहे आमचं.
बरं बरं. आणि चालवत आणलं का?
हो, चालू ना.
किती किलोमीटर?
आता
5-6 किलोमीटर. ह्याचं नाव काय म्हणलं तुम्ही?
सोन्या.
सोन्या आणि त्यो हरण्या.
हरण्या.
चला, शुभेच्छा तुम्हाला. नो पिस्तूल आणि ह्यो अलीकडचा बैजान पिस्तूल. गाव कुठलं? जननेवाडी. आल्या सुमोवर आणली होय पर छकडी. हा, बरं बरं. नमस्ते.
नमस्ते.
कुणा घेऊन आला आज?
माऊलीला आणि राजाला घेऊन आलो.
मित्रांनो, माऊली आणि राजा पण आलाय बघा. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आहे आज, चांगलं आहे नियोजन.
चांगलं नियोजन आहे. किती लांब आहे?
मैदान. आम्हाला 65 किलोमीटर.
हां. 65 आहे. बरं, चला, शुभेच्छा.
हा.
दादा नमस्ते. नाव काय तुमचं?
अनिल मदने.
कुठलं गाव?
आवारवाडी.
आवारवाडी. आणि आज कुणा घेऊन आलाय?
वाऱ्याला.
मित्रांनो, आवारवाडीचं वार आलंय बघा. कसं काय नियोजन आहे आज?
आहे की.
चांगलं, पण कसं कोणाबरोबर दिसेल पळताना अंदाज?
यादववाडीचा काजल.
काजल. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आज कुणा घेऊन आलाय?
हरण्याला घेऊन आलो. हरण्या.
मोरगाववरून आला?
मोरगावरून आलो.
कुठल्या वाटेने आला?
मग आता येताना सातारवरून आलो डायरेक्ट ह्याला आलो, सातारवरून उमरजला आलो, उमरजवरून चापळला आलो ना.
बरं बरं, चापळ.
मार्गी, चापळ मार्गी मग आलो.
चापळ मार्गे आले आणि हरण्याला आणले का?
चापळ मार्गे आलो. हरण्याला घेऊन आलो.
आणि हो महबूब कधी दिसेल?
महबूब. महबूब आता उद्या 16 तारखे मैदानाला.
बरं, कुठं, कुंडलला का?
कुंडलला, कुंडलला.
कुंडलला पळणार.
कुंडलला, कुंडलला.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा हरण्या मोरगावचा बघा. हा पण आलाय, बराच लांब आलाय पळायला. मित्र, नाव तुझं काय?
निखिल मोरे.
गाव कुठलं?
माझगाव, चापळ माझगाव.
बरं, आणि कुणाला घेऊन आलाय आज? बैल कोणता आणलाय?
जादू आहे.
जादू. हरण्याबरोबर पळणार का?
हरण्यावर.
हरण्याबरोबर चाफळचा जादू पळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, वजीर आलाय. वजीरचं गाव कुठलं दादा? मल्हारपेठचं आहे. बरं बरं, कोणाबरोबर नियोजन आहे आज? पंढरपूरचं आहे का? बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महादेव पण आलाय. महादेवचं गाव कुठलं दादा? हो, आणि कोणाबरोबर नियोजन आहे आज?
काय ड्रायव्हर केले काय माहित.
बरं बरं, चला, शुभेच्छा. नाव काय तुमचं?
माझं नाव आत्माराम सखाराम सूर्यवंशी.
कुठलं गाव?
साक्री.
बरं, आणि आज कुठली बैल आणलेत?
सर्जा.
शुगर आणि तो पलीकडचा सर्जा आहे का आद? बरं मित्रांनो, सर्जा आणि हा शुगर आहे बघा. नो बागायवाडीचा सुंदर पण आला बघा. जखीनवाडीचा सुंदर पण आलाय. कसं आहे नियोजन मित्र आज?
आज आहे की भावनी लावले.
कोणाबरोबर पाळणार आहे?
ह्याच्या बरं आहे, रायफल बरं आहे.
कुठला रायफल?
वंडाचा.
बरं बरं, चला, शुभेच्छा. हा, मित्रांनो, सुंदर आहे बघा. मित्रांनो, आदईकरांचा सोन्या पण आलाय. मित्र, कसं नियोजन आहे आज? शेटणी केलंय का? बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, भारताचा लाडका, महाराष्ट्राची शान असणारा पुणे जिल्ह्याचा कोहिनूर दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा पालकमंत्री केसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, आपल्याला शंभू शेठ भेटले तर आज काय पंचम हिंद केसरी सर्जाला आणले का? कसं काय नियोजन आहे आज?
आहे चांगली घरची गाडी आहे.
घरची गाडी. कुठला बैल पळणार आहे पण सर्जाबरोबर?
बावरे आपला.
बावऱ्या. कुठला, साखरवाडीचा का? म्हणजे मध्ये गाडी पळाली होती तीच का?
नाही, अजून नाही.
अजून नाही पळाला. ह्याच्याबरोबर पळाला होता, मथुर बरोबर पळालेला भाऊ. बरं बरं, बावऱ्या पळाला होता तो. आणि मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत नियोजनाचा बादशाह म्हणून महाराष्ट्रभर प्रसिद्ध असणारे प्रसिद्ध समालोचक रणजित सर बनसोडे सर, नमस्ते.
नमस्कार.
बरं, कसं काय नियोजन आहे आज?
चिक्या.
चिक्याबरोबर नियोजन आहे. बरं, चला, शुभेच्छा सर तुम्हाला.